सध्याची धक्कादायक बातमी बीडमधून येत आहे. बीडच्या सुप्रसिद्ध सिद्धिविनायक नेत्रालय या ठिकाणी रुग्णांचे नातेवाईक यांना हॉस्पिटलमधील स्टाफने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विचारपूस कक्षामध्ये विचारपूस करण्यासाठी आलेल्या रुग्ण व नातेवाईकांना 3 ते 4 स्टाफमधील तरुणांनी बेदम मारहाण केली आहे. गेवराई तालुक्यातील सिरसदेवी येथील डोळ्याच्या उपचारासाठी आलेल्या महिला रुग्णाच्या मुलाला या स्टाफ मेंबरनी मारहाण केली आहे. महिला ओरडत होती, आरडत होती, मारू नका, मारू नका, तरी देखील हे मारहाण चालूच होती. ज्यावेळेस आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेतली त्यावेळेस हे मारेकरी पळून गेले. क्षुल्लक कारणावरून रुग्णाला व त्याच्या नातेवाईकाला मारहाण करत हॉस्पिटलमधील स्टाफची मजुरी दिसून आली आहे. या संदर्भात संताप व्यक्त केला जात असून डॉक्टरांनी या संदर्भात खुलासा करणे गरजेचे आहे. अशा मजूर स्टाफवर कारवाई करावी अशी मागणी देखील आता जनमानसातून होताना पाहायला मिळते. सध्या हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
डॉक्टर पाया पडतो राव पेशंटच्या, पेशंट नाहीत म्हणून.
नाही ना, अवघड आहे.
कामगारांच्या आहे तर धान तिकडे.
बेकार परिस्थिती आहे. नाही ते अवघड आहे.
कोण आहे डॉक्टर? कोण कोण? एकनाथ पवार.
नाही, चव्हाण आहे, चव्हाण.
आम्ही पुनर्वार भगवान चव्हाण.
चव्हाण, चव्हाण बी नाही वाटत.
सचिन चोले, डॉक्टर सचिन चोले. अवघड आहे ना राव. डोळ्याचं कोण? डोळ्याचं एकनाथ पवार इथं नाही डॉक्टर.
चव्हाण आहे, चव्हाण.
हो, जाऊ द्या, जा दुसऱ्या दवाखान्यात. ते चहापेक्षा कॅटली गरम का?